भारत दौऱ्यावर आलेले जमैकाचे पंतप्रधान डॉक्टर अँड्रू होलनेस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात शिष्टमंडळस्तरीय चर्चा, 4 करारांवर स्वाक्षऱ्या. देशातल्या 14 पूरग्रस्त राज्यांना केंद्र सरकारकडून 5,885 कोटींचा निधी जारी. महाराष्ट्रासाठी सर्वाधिक 1,492 कोटी रुपये मंजूर. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभेच्या अखेरच्या टप्प्यातील 40 जागांसाठी संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 65% अधिक मतदान झाल्याची प्राथमिक आकडेवारी. राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीचं सरकार येणार. मुंबईत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना भाजपा नेते अमित शाह यांनी व्यक्त केला विश्वास. सांगली जिल्ह्यातल्या टेंभू उपसा सिंचन योजनेच्या विस्तारित कामांचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. दुष्काळी भागातल्या हजारो शेतकऱ्यांना होणार लाभ. भारत चीन प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवरील परिस्थिती स्थिर असली तरी सामान्य नाही. भारत कुठल्याही आकस्मिक संकटासाठी सज्ज, लष्कर प्रमुखांचं प्रतिपादन. जपानचे नवे पंतप्रधान म्हणून इशिबा किशेरू यांची निवड. पंतप्रधान फुमिओ किशिदा यांचा मंत्रिमंडळासह राजीनामा. भारत बांगलादेश यांच्यातला कानपूर इथं झालेला दुसरा सामना 7 गडी राखून विजय मिळवत मालिकाही भारतानं जिंकली. आणि पेरू इथं सुरू असलेल्या जागतिक कनिष्ठ नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत भारताची 3 सुवर्णपदकांना गवसणी. पार्थ मानेला पुरुषांच्या वैयक्तिक तर सांघिक प्रकारात दोन्ही गटात भारताला सुवर्णपदकं.